नमो बुद्धाय जय भीम मित्र मागील भागामध्ये आपण भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग सातवा स्त्रियांची दीक्षा यामधील महाप्रजापती गौतमी यशोधरा आणि तिच्या यांना धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन केले होते त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम यामधील भाग सातवा स्त्रियांची धम्म दीक्षा यामधील दोन चंडलिका प्रकृतीची धम्म दीक्षा याचे वाचन श्रेवण आणि मन आपण करणार आहोत चंडलिका प्रकृतीची धम्म दीक्षा एकदा श्रावस्ती येथे पिंडकाच्या जेतवन आश्रमात भगवान बुद्ध राहत होते भगवंताचा शिष्य आनंद एकदा नगरात दीक्षा मागण्यासाठी गेला होता भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होता त्याने तिथे भांड्यात पाणी भरत असलेली एक मुलगी पाहिली आनंदाने तिच्याजवळ थोडीशी पाणी मागितले प्रकृती नावाच्या त्या मुलीने मी चांदली काय आहे असे म्हणून पाणी देण्याचे नाकार आनंद म्हणाला मला पाणी हवे आहे मला तुझ्या जातीशी कर्तव्य नाही मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्याला त्या त्या दिले नंतर आनंद जेतवनाकडे जाण्यासाठी निघाला ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली तो कुठे राहतो हे तिने पाहिले आणि तिला असे समजले की त्याचे नाव आनंद असून तो भगवान बुद्धाचा शिष्य आहे घरी आल्यावर तिने आई मातंगी हिला सगळी हकीकत सांगितली आणि जमिनीवर पडून ती रडू लागली आईने तिला रडण्याचे कारण विचारले सगळी हकीकत सांगून ती मुलगी म्हणाली जर माझे लग्न करण्याची तुझी इच्छा असेल तर मी आनंदशीच लग्न करेन मी दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही आईने चौकशीला सुरुवात केली व्रत आल्यावर तिने सांगितले की हे लग्न अशक्य आहे कारण आनंदाने ब्रह्मचर्याचे व्रत धारण केले आहे हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत दुःख झाले आणि तिने अन्न त्याग केला ही परिस्थिती म्हणजे आहे असे मानावयास ती तयार नव्हती म्हणून ती म्हणाली आई तुला चिटुकाची कला अवगत आहे ना मग आपला हेतू साध्य करण्यासाठी तू त्याचा उपयोग का करीत नाही आई म्हणाली काय करता येईल ती मी पाहते मातंगीने आनंदाला आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले मुलीला फारच आनंद झाला त्यावेळी मातंगी आनंदाला म्हणाली माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे आनंदाने उत्तर दिले मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतले आहे म्हणून कोणत्याही स्त्रीशी मी विवाह करू शकत नाही जर आपण माझ्या मुलीशी लग्न केले नाही तर ती आत्महत्या करेल इतकी ती आपल्याकडे आकर्षित झालेली आहे मातंगीने आनंदाला सांगितले पण माझा नाईलाच आहे आनंदाने उत्तर दिले मातंगी आत गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदाने लग्न करण्यास नकार दिल्याचे सांगितले मुलीने ओरडून विचारले आई तुझी ती चेटूक विद्या गेली कुठे आई म्हणाली माझी चटूक तथाकथाच्या विरुद्ध चालू शकत नाही मुलगी ओरडून म्हणाली दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस म्हणजे आज रात्रीच मी त्यांना माझे पती वासला असते आईने मुलीच्या इच्छेप्रमाणे केले रात्र झाल्यावर आईने एक बिछाणा खुलीत आणला उत्कृष्ट पोशाख करून मुलीने आत पाऊल टाकले परंतु आनंद अचल राहिला आईने शेवटी चेटुकाचा प्रयोग केला त्यामुळे खुली आग बडकली आईने आनंदाचे वस्त्र धरले आणि ती म्हणाली जर तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या आगीत फेकून देईल तथापि आनंद शरण गेला आईने व मुलीने असहाय्य होऊन त्याला सोडून दिले आनंदाने परत आल्यावर तथागतांना सर्व हकीकत सांगितली दुसऱ्या दिवशी आनंदाचा शोध करीत ती मुलगी जेतवनात आली आनंद विक्षेसाठी बाहेर पडला होता त्याने तिला पाहिले आणि तो तिला टाळू लागला परंतु तो जिथे गेला तिथे तिथे ती मुलगीही त्याच्या मागोमाग गेली जेव्हा आनंद जेतवनात परतला तेव्हा आपल्या विहाराजवळ ती मुलगी उभी असल्याचे त्याने पाहिले या मुलीने आपला कसा पिच्छा पुरवला आहे हे आनंदाने तथागतांना सांगितले तथागतांनी तिला बोलावण्यास सांगितले मुलगी समोर आल्यावर तथागतांनी तिला प्रश्न केला तू आनंदाचा पिच्छा का पुरवित आहेस मुलगी म्हणाली त्यांच्याशी मला लग्न करावायचे आहे ते अविवाहित असल्याचे ऐकले आहे व मीही अविवाहित आहे भगवंत म्हणाले आनंद हा भिक्को आहे आणि त्याच्या डोक्यावर केस नाही जर ना तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय करता येईल ते मी पाहिले मुलीने उत्तर दिलेले माझी तयारी आहे भगवंत म्हणाले मुंडन करण्याविषयी तू आपल्या आईची संमती मिळवली पाहिजे मुलगी आईकडे आली आणि म्हणाली आई तुला जे करता आले नाही ते मी केले आहे मी मुंडन केले तर आनंदशी माझे लग्न करण्याचे वचन भगवंताने दिले आहे आई रागावली आणि म्हणाली तू तसे मुळीच करता नाही तू माझी मुलगी आहेस आणि तू केस राखली पाहिजे आनंद सारख्या श्रमणाशी लग्न करण्यास तू इतकी का उतावीळ झाली आहेस यापेक्षा चांगल्या माणसाशी मी तुझे लग्न लावून तिने उत्तर दिले मी आनंदशीच लग्न करीन किंवा प्राण देईल माझ्या पुढे तिसरा पर्याय नाही आई म्हणाली तू माझा अपमान का करीत आहेस मुलगी म्हणाली जर तुझे माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे मला करू दे आईने आपला विरोध मागे घेतला आणि मुलीचे मुंडन करून घेतले नंतर ती तथागताच्या समोर गेली आणि म्हणाली आपण सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले आहे तथागताने तिला विचारले तुला काय पाहिजे आहे त्याच्या शरीराचा कोणता भाग तुला आवडतो मुलगी म्हणाली माझी त्यांच्या नाकावर प्रेम आहे त्यांच्या मुखावर प्रेम आहे त्यांच्या कानावर माझे प्रेम आहे त्यांच्या आवाजावर माझे प्रेम आहे त्यांच्या डोळ्यावर माझे प्रेम आहे आणि त्यांच्या चालण्याच्या पद्धतीवर माझे प्रेम आहे तेव्हा भगवंत त्या मुलीला म्हणाले डोळे हे अश्रूचे घर आहे नाक हे घाणीचे घर आहे तोंड हे तुंगीचे घर आहे कान हेही मळाचे घर आहे आणि शरीर हे मलमूत्राचे आगर आहे हे तुला माहीत आहे काय जेव्हा श्री पुरुष एकत्र येतात तेव्हा ते संतती निर्माण करतात परंतु जेथे जन्म आहे तेथे मृत्यूही आहे जेथे मृत्यू आहे तेथे दुःखही आहे मुली आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे हे मला कळत नाही मुलगी विचार करू लागली आणि आनंदशी लग्न करण्याचा तिने जो इतका आग्रह धरला होता त्यात काही अर्थ नाही हे तिने मान्य केले व भगवंतांना तसे सांगितले ते मागे लागले होते आता माझ्या मनात प्रकाश पडला आहे माझी स्थिती वादळात सापडलेल्या पण नंतर किनाऱ्या सुरक्षित पोहोचलेल्या नौकेवरील नाविकासारखी झाली आहे निराश्रित झालेल्या वृद्धाला आश्रय मिळावा अशी मी झाली आहे आंधळ्याला नवी दृष्टी लाभावी अशी माझी स्थिती झाली आहे भगवंतांनी आपल्या सदुपदेशाने मला जागे केले आहे प्रकृती तू भाग्यवान आहेस कारण तू चंडलिका असलीस तरी कुलीन पुरुषापुढील आदर्श आहेस तू हिन जातीचे आहेस पण ब्राह्मणही तुझ्यापासून धडा घेतील आणि सदाचरण याच्या मार्गावरून तू ढळू नकोस म्हणजे सिंहासनावरील राजवैव वगणाऱ्या राण्याही तुझ्या पुढे फिक्क्या पडतील विवाहाचा प्रश्न मिटल्यामुळे भिकुनीच्या संघात प्रवेश करणे हा एकच मार्ग तिच्या पुढे होता त्याप्रमाणे तिने आपली इच्छा प्रकट केल्यावर जरी ती अंत्यज होती तरीही तिला संघात प्रवेश देण्यात आला मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग सातवा स्त्रियांची धम्म दीक्षा यामधील चंडालेखा प्रकृतीची दीक्षा याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड दीक्षेची मोहीम भाग आठवा पतित व गुन्हेगार यांची दीक्षा यामधील एका उडान धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय वीम जय बुद्धा